Ahmednagar mobile retailers असोसिएशनच्या वतीने तसेच संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशन, I love नगर आणि इंदू पॅव्हेलियन यांच्या विशेष सहकार्यातून टिळक रोड नंदनवन लॉन येथे भव्य जिल्हास्तरीय ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर तसेच जिल्ह्यातील मोबाईल विक्रेत्यांनी आज आपला व्यवसाय बंद ठेवत या रक्तदान शिबिरात रक्तदान करत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ब्लड डोनेशन कॅम्प 2024चे उद्घाटन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, महाराष्ट्र मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हाध्यक्ष अजित पवार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. रक्तदानाच्या चळवळीत सहभागी झालेल्या सर्वांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्यासह जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सुद्धा रक्तदान करत या सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवला. Ahmednagar मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक करत आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
खरं तर एमरा म्हणजे Ahmednagar मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील असा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी 6:30ला पहिला डोनर या ठिकाणी खरं तर रक्तदान करत होता. एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला. सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी 2 दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास 1200 ते 1500चा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक 4-5 हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीने लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला खरं उपलब्धता होऊ शकत नाही. जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळं एमरा Ahmednagar मोबाईल रिटेलर असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर या रक्तदान शिबिराला पाठबळ देणारे I love नगरचे संचालक नरेंद्र फिरोदिया यांनी या उपक्रमासंदर्भात अधिक माहिती दिली.
Ahmednagar mobile retail association, Sangram Jagtap foundation आणि I love नगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अहमदनगर येथे मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे. मी स्वतः आता माझं ब्लड डोनेट केलेलं आहे आणि इथे एक उत्साहाचं वातावरण आहे, कारण मागील काही दिवसात आपण संपूर्ण शहरात पाहिलं की सगळे संघटना एकत्र येऊन या मेगा ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सगळ्यांनी प्रयास केलेले आहे. प्रत्येक आज रिटेलर जो आमचा मोबाईलचा आहे, त्यांनी आज स्वतःची दुकान बंद ठेवलेली आहे. सगळ्यांनी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना बोलवून की ब्लड डोनेट करा, कारण हा एक फार मोठा कॉज आहे. आणि मी नेहमी म्हणतो की रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे, कारण तुम्ही कोणाचं जीवन वाचवता आणि या तुमच्या एक छोट्याशा दानातून फार मोठी एक वेगळा बदल होऊ शकतो. मी सर्व संघटनांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, सगळ्या ब्लड जे बँक्सना त्यांना माझी शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती करतो की आपण जर आतापर्यंत ब्लड नाही दिलं असेल तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा कॅम्प आहे, नक्की येऊन आपण ब्लड डोनेट करा. धन्यवाद.
पुरुषांसोबतच महिलांनी सुद्धा या मेगा ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये उत्साहपूर्ण सहभाग नोंदवत आपलं रक्तदान केलं.
नमस्कार, मी शीतल विकास जगताप. आज मी या ठिकाणी ॲमरा यांनी जो मोठा ब्लड डोनेशन जो कॅम्प सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये आज मी माझं रक्त देऊन एक छोटंसं योगदान दिलेलं आहे आणि रक्तदान केल्यानं खूप जणांचे प्राण वाचू शकतात. त्याच्यामुळे सर्वांनी या आणि भरपूर मोठ्या प्रमाणात रक्तदान करा. धन्यवाद.
मेरा नाम अर्पिता मिश्रा.
ओके, अभी.
मेरा नाम अर्पिता मिश्रा है. मैं साहिल बोगावत स्वीट होम ओनर की वाइफ हूँ और मैंने आज इस मेगा ड्राइव में पार्टिसिपेट किया है क्योंकि ये एक बहुत ही अच्छा इनिशिएटिव है. हम जाने अनजाने में बहुत जगह हेल्प नहीं कर पाते हैं, बट ये एक इनिशिएटिव के द्वारा हम अपनी ब्लड के हेल्प से, माध्यम से लोगों के पास पहुंच रहे हैं. और मैं Ahmednagar मोबाईल रिटेलर्स असोसिएशन को धन्यवाद करना चाहूँगी कि उन्होंने इतना बड़ा एक इनिशिएटिव लिया. मनीष चोपड़ा भैया, जिन्होंने फ़ोन करके हमको बताया कि ऐसा कुछ हो रहा है, तो हमने participate KIA. Thank you so much for the entire.